भाऊजी, ऐ, उठा इथं पाठीशी.
काय ग?
आम्हाला जेव्हा तुम्ही वाटतच नाही तेव्हा येत नाही इकडे सगळं.
ए,
पाठीशी उठा सोफ्यावरनं. ए, उठ सोफ्यावरनं.
जोपर्यंत तुझा नवरा हिशोब
उठतच नाही.
पटादेशी उठा इथं.
दाखवत नाही, दुकानदाराकडून पावत्या आणल्या नाही त्या, त्यांना दुकानदाराकडून पावत्या आणल्या नाही त्या.
काय हिशोब दाखवायचं तुम्हाला? समजा हिशोब तुम्हाला काल दाखवलाय.
ए ए ए, एवढं वरडून धिंगाणा करायची काय गरज नाही.
नाही, पण प्रत्येक वेळेस पावत्या माणसं ठेवतोय का?
वरडून धिंगाणा करायचा तुला पावत्या पाहिजे का?
तेवढ्या तुम्ही खुर्शीला जात ना, तुम्ही
ऐक,
अबा, ए, ही
आणायचं का पाहिजे पावत्या म्हणून सांगू?
तुला
दुकानदार आहे. आता या दुकानदाराला 50,000 मारला, 50,000ची पावती मला लेखी पाहिजे का नाही?
हा,
तुला तुझा विश्वास ऐकून घे
तुम्ही हिशोब फसवलं, तुझ्या नवऱ्यानं फसवलं मला.
तुम्ही उठा पाठदेशी, ते पुन्हा बघू
तुझ्यासारखा. ए
ए, सोपं माझा
हिशोब असं बाहेर निघा.
तुझ्या
आहे निम्मा.
पाठदेशी बाहेर निघा. हा, इथं हा बसायचं नाही दोघांनी. पाठदेशी साईड बाहेर निघा.
नाही नाही, आहे.
उठतच नाही मी.
उठत नाही म्हणजे
हा.
उठतच नाही मी.
पळू पसरल्याने पसरतेत का नुसती?
हा हा, उठतच नाही मी.
ही कोणी मी घेतली आता, ही कोणी ती पडेल कोणी मी घेतली.
स्वार्थी तुझ्यासारखं नाही आम्ही.
हा,
जोपर्यंत मला हिशोब दाखवत नाही तोपर्यंत मी कोणी हालत नाही.
हिशोब अजून कसं दाखवायचं तुम्हाला? आम्हाला पाठदेशी निमी निमी वाटून पाहिजे, तुम्हाला सांगते आताच.
पावती घर 3 लाख
ए पुण्या,
हा, निमी निमी वाटून
आहे, तुम्ही 8 लाख केलं तर
एवढी बोलायला लागली.
पाहिजे.
नाही नाही, मी पहिली बायका एवढी व्हायला राहायचं म्हणलं, का बरं व्हायला राहायचं?
तू का बस, तू का बस, तुला बोलते का? मी दिराला बघते, मी दिराला बाईला बघते.
आता मी व्हायलाच राहत नाही, आता व्हायलाच राहत नाही.
हा, तुझ्या दिराला घर बांधून घ्यायचं होतं ना आमच्या
हा, आता
वायला तू राहत नाही
तुझ्या नवऱ्याला.
व्हायलाच राहत नाही.
आम्हाला, वायलं राहायचा विषय संपला.
हा,
व्हायला राहायचं जावा की मग, राहावा जा व्हायला.
का ना ना
आता काय करा तुम्ही, व्हायला राहा. हे सगळं आमचं नाव करायचं, व्हायला राहायचं. आम्ही काय तुम्हाला देत नाही.
सगळं का बरं?
सगळंच आमच्या व्हायला नाव.
मग मी नाही का झाला लोक मग?
तुम्ही तर म्हणले, आम्ही काय करू?
हा
नाही, एवढे दिवस मी व्हायला राहायचं, नाही म्हणलं, नाही म्हणलं काय तुम्ही?
कोण मध्ये राहील?
तुम्ही म्हणता.
हा हा ए तू जास्त बोलाय नाही मला.
हा, खोटं कुठं लावते? हा.
तुझ्या नवऱ्याला.
तुझा बोलायचं म्हण नाही.
आणि तुम्ही बोलायचं का नाही?
मग आम्ही त्यांना मागतोय, त्यांना मागतोय आम्ही.
काय बोलायचं ते? हा, तुला बोलले का मी?
हा, तुला कोण बोललं? तुला कोण? तू पडदेश बाहेर निघ पहिली इथनं सोफ्यावर.
हा.
उठ, उठ पडदेश तू.
ए तुला दे दे नाही. ए येड्यात सॉंग घेऊ नको, तुला आता सांगतोय.
बघा, शांत राहा.
बायको तोंडाला लावून झोपायचं पहिल्यापासून हे करत आलं, तुम्हाला कळत नाही.
नाही नाही नाही,
नाही नाही, तुला बी तेवढंच काय.
हा,
नवऱ्याचा मारलं तर तू एकटीच का पहिलं वाटलं
तू नाटक कर,
तू इथेच म्हणजे?
येऊन? हा?
रडाय सॉंग करू नको इथं.
लय आवड डोक्याला काम झालंय. ती वाटणी पहिली करून दिली असती तर बरं झालं.
अहो, त्यांना एवढंच वाईट वाटत असतं ना, सुखान सुखानं आम्हाला गोविंदाला राहू दिलं असतं, खाऊ दिलं असतं.
हा ठीक आहे.
माझ्याजवळ रुपया नाही, माझ्याजवळ रुपया नाही,
बायकोच्या पदरात जाऊन असं बायकोचं केलं नसतं. दाखवा, फोन पे आहे का तुमच्याकडे?
पडा पडा पडा.
माझ्याजवळ रुपया नाही.
तू
ही गबाळ हल्लेला परिणाम.
फोडू द्या आमचं फुटलं तर.
पडू द्या.
हा, पुढे आम्ही खराब.
ए ए ए
तू का बस म्हणते, तू का बस म्हणते,
कोणी मी तुझ्या
4 लाख.
ए तू जास्त
ए
हा,
बोलाय नाही,
तू का बस म्हणते.
ए ए ए
तू जास्त बोलाय नाही आमच्यामध्ये.
हा?
ए ए ए
भावा भावामध्ये तू अजिबात बोलाय नाही, तू बोलाय नाही अजिबात.
मी बोलले होते का?
हा ए
हा.
तू बोल.
तू 5 मिनिट बोललो.
मग ते बायको कशाला दिली होती मला?
ए
अगे 4 लाख गबाळ हल्ले ना बघू.
हाणलेत का बा?
बर हाणलं मी
का बा? हा, हाणलंय तर.
हाणलंय का होय? हाणलंय,
ए त्यांना
शून्य शून्य हाणून
हाणलंय,
हा ए का बाय,
कुणाचा उपयोग नसतो.
हाणलंय, हाय.
त्यांना गबाळ सिद्ध केले आणले 4 लाख
हाणलंय का बाळ? भाऊ सरळ म्हणतोय माझा.
तुला हिसाब पाहिजे ना?
गबाळ.
हाणलंय का बाळ?
हा हिशोब आहे, ए हिशोब आहे
दावा हिसाब. हा.
कसं काय हिशोब आहे या?
बरोबर.
कसं काय हिशोब आहे?
तू पुढचं बोल नको, तू
हा, एवढ्या
चांगलं.
मध्ये तोंड कपसू नको.
नाही नाही, माझं
थोबाड बंद कर पहिले.
ए
थोबाड बंद कर.
तू हो का बाजूला?
तू मध्ये तोंड कपसायचं
हा?
त्यांची
काम नाही.
तुला बोलले होते का मी?
बोलतेत ना, त्यांची ती बोलतेत ना, तुम्ही काय बरोबर बोलायचा?
हा, कोणी मी कोणी बोलणार नाही, मी बोलणारच
ए
बोलणार कशी तोंडात
हा.
ऐकून घे.
बोला घाली तुझ्या बोलणार मग त्यांची बोलते ना.
हे बघ इथं.
तुझ्या खाली तो बोलायला टाकेल जीव मारेल ना.
कालवा करू नको अजिबात. ऐकून घे तरी.
हा.
तोंडीच की.
हो, याचा हिशोब खरा आहे का खोटा आहे बघू.
हा खोटं आहे हो, हे बी खोटं आणलंय हा.
खोटं नाही मग.
बनावट आहे हे बी.
ए बघू दे की मग याला काय गावत नाही अजून पावत्या नाही त्या पावत्या लंपास केले यानं.
हा हा फोन पेला सगळं तिथं नोटिफिकेशन आहे, बघा तिथं काय काय.
अरे फोन पेचं काय खरं नसतं.
हा हा तुझं खरं आहे बी मग ते थोबाडाचं तुझ्या तुझ्या थोबाडाचं तेवढं बरं आहे या.
माझा बरोबर आहे.
नाही नाही फोन पे करत नसतं, बँकेत स्टेटमेंट लागतं त्याला.
हा.
बरं, थांब की, थांब थांब, जाऊ तू.
बँकेत बी काढून आणतो आम्ही स्टेटमेंट छापून.
खोटे आणि देव काय.
हा तर तो माझा बाप बसलाय खोटं द्यायला ना, त्याला दया आली म्हणून दिलं त्यानं खोटं. मोबाईल कंपनीला बी माझा बापच आहे वाटतं तिथं.
मला मी काय बघायला गेलं नाही तुझा बाप आहे का कोण आहे.
खोटं आहे म्हणल्यावर गेलं नाही म्हणजे बोलाय का थोबाडवर करून येतंय.
मी बघायला गेलो नाही. नाही नाही, मी बघायला गेलो नाही तुझ्याकडे. मला बोलायचं तुला येतं कसं? तुम्ही वाचा वाचा बोलते कशी?
तू इथनं तुझा सामान नाही ह्याच्यावर बसायचं, तू पाठीश बाहेर सोप्यावर बसायचा सामान नाही तुझा.
नाही, माझा संबंध आहे, माझा संबंध आहे, मी बसणार. हा, बसणार मी.
हा कशा संबंध आहे तुझा?
ए अगं
तुझा मामा आहे ते माझा मामा आहे, ध्यानात ठेव.
हा
हा.
ए
मी तुझी नाही, तुझा मामा कुठं आला माझा का?
अगं तू नाहीस की मग
ए
हा
माझे, तू नाहीस माझी. मी हलतच नाही, निघतच नाही, निघतच नाही मी.
पडलीस भरली तू जातेच के
दातीच की मला काय खायला घातलंस काय?
ए
खाल्लंच माझं गोळं खाल्लं,
हा, खाल्लीच की
ए
तुझ्या नवऱ्याचं खाल्लं, तू खाल्लं.
माझं. हा
अरे आमच्या चांगल्या टांगड्या
नाही नाही ए
हा,
उपाडल्या त्याने आता.
आपण
तूच केल्या
हा
ए
माझ्या नवऱ्याचं कष्टाचं तुझा निकाल झाला तुझा.
हा हा
ए, कालवा करू
हा हा,
आता नवऱ्याच्या पुढे पडली.
नको. तू कालवा करू नको.
माझ्या नवऱ्याचं
कालवा करू नको.
हा नवऱ्याला तुकडा घालून
अगं आपण
हा
जमलेली
खाल्लं नाही. ए
फिरायला येतेच काय गावात
खाऊन करून नवरा
ए, तू बघ
टाकून?
ए
ए.
हा, आणि माझा नवरा सगळं काम करायचा.
हे बघ, तू कालवा बंद कर.
आवाज नाही.
होय तुम्ही काय खाल्लं नाही वा, उपाशी राहिला तुम्ही.
हा तू फक्त गप बस.
हे बघ,
बघा इथे हिशोब.
रवीना सागर लोंढे किती हजार आहे? 35,200. ही मिस्त्रीला ज्या दिवशी हिसाब क्लिअर झाला त्या पोरीच्या अकाउंट रवीना
त्यांच्या पुरीच्या अकाउंटवर पाठवलं होतं.
माहित आहे, माहित आहे.
रवीना तर माहित आहे तुम्हाला पोरगी.
पुढचं पुढं ए बोल ना.
पुढ ऐक.
ए मांडून की होई याचं खोटं की
हा
घ्या मला आणा बाई, आण बाई, आण.
त्या वही तरी हे हिशोबात किती होईल
हिशोब पाहिजे ना तुम्हाला, लय शाळा शिकलेला आहे का तुम्ही?
हे बघितलं, हे बघितलं,
हिशोबात तुम्हाला पाहिजे सगळं, घ्या मांडून.
तुला सगळं जाऊ माय.
अरे बाक, अरे तू वर करतो ही पैसे मारलेले पैसे तू लंपास केला ना ती हिशोब पाहिजे का?
आर मारलं काय घरातल्या खर्चाच मारलं ते.
ए
ते बी द्या लिहून.
मग एवढं पाणी कशाला वर करताय तुम्ही?
एवढा एवढा खर्च नसतो मग वहीन वाचून दाखव की तू.
लिहा, लिहा.
हो, ही मंडप अण्णा हे 11,000 आईच्या ह्याला येतं. पुढचं मला टेन्शन द्यायचं नाही बरं का, तुम्हाला आता सांगतो.
आबा त्याने टेन्शन द्यायचं ठुलंय.
हे ऐकून घे, हे बघ, हे डिजिटलला
असू दे काय पण असू दे बरोबर.
हा असू दे म्हणायचं, पुन्हा म्हणायचं हिशोब दाव.
10 रुपये नाही 80 रुपये 900
होय
बघ हे
रुपये
मग 10 रुपये 80 रुपये काय
नाम,
400 300.
लागत नाही काय?
बघ हे नामदेव अण्णा साहेब हे पुन्हा बघ हे
तिला घाल म्हणा डोळे ह्यात बघ, लिहाय वाचा येत आहे, हिशोब
तू घाल की, तू घाल डोळ्यात, तुला लय वाचा
ए
पाहिजे.
येतंय, तुला लय वाचा येतंय, घाल.
ए हिस्ट्री कुठे आहे?
हे बघ जगताप अशोक 6,500.
हा,
ही वर्ष
काय
आवर राहू द्या, बंद करा.
ते वर करायलाच आहे.
हिस्ट्री खोटी आहे म्हणायला लागली ती डायरेक्ट.
अरे होऊ शकते निळा कुठे हे बघा.
बघितलं का? काय तुमचा उपयोग आहे सांगून आणि दाखवून?
कारण काही वरच नाही करते ना.
वरच नाही करते.
वहीन वाचून दाखव जरा.
द्या त्यांच्याकडे पेटवा मोबाईल द्या त्यांना.
ही बघ ही महेश
द्या.
वहीन वाचून दाखव मग.
अरे बघ की बा.
हा.
ही महेश बाजार 15,500
एवढं करून हे करून म्हणजे
हा, 15,000 पैसे.
वर बाजार आणलेला.
आमच्यावरती करायला लागली ती या.
ए डेबिटेड फ्रॉम म्हणते, रिसिव्ड फ्रॉम म्हणून नाही.
येड्याचं स्वांग करू नका तुला आता माझं टकूर खाऊ नको.
ए मला उगाच सांगू.
दोघंच्या दोघं मुद्दाम तशी करते ती, हिशोब हिशोब म्हणते ती, मग दाखवायला लागलं का होतंय? निघा बाहेर,
ए
उठ तू, उठ उठ
निघा बाहेर, निघा, निघा बाहेर, पारदेशी
मी निघत नाही.
उठ.
पारदेशी बाहेर निघ.
मी बाजूला हो.
आमच्या
हा,
निघा घरात, निघा बाहेर निघायचं.
ए
बायको घेऊन बाहेर निघायचं पारदेशी. निघा बाहेर, निघा बाहेर.
बसता.
ठीक आहे, ठीक आहे.
मी बसता बसता. लावा दरवाजा.
परदेश बाहेर निघ म्हणते तुला, परदेश बाहेर निघ.
निघत नाही मी. मी निघत नाही. पण मी रगेल पण जागा नाही.
बाहेर वड तिला.
मी निघत नाही, निघतच नाही मी.
लढायचं संपलं.
ए
चल बाहेर, बाहेर चल पटका रे.
ए 7 लाखाचा हिशोब टाक पहिला.
तुला 7 लाख होता. काढ वडून, काढ वडून, वड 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 काढून वड वड तिला वड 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 घरात,
हिशोब टाक पैसे. ए निघायचं नाही.
लागलं की आम्हाला दाखवते.
वड घरात वड.
निघायच नाही, निघायच नाही, ए निघायच नाही,
चल तू बाहेर, बाहेर चल तू.
का गं?
निघायच नाही.
रगेल पण राहते तशी.
हा
ए
परदेश बाहेर निघ.
हा, निघत नाही मी, निघतच नाही मी.
गावठी बायको घेऊन परदेश बाहेर निघायची.
हा,
7 लाखाचा हिशोब कुठे आहे?
परदेश बाहेर निघायचं, बाहेर निघायचं.
निघतच नाही मी.
तुझ्या नवऱ्यानं 7 लाखाचा घोळ केला.
नवऱ्याने केला का तुम्ही
हा
तुला फोन पे
केला? तुम्ही आमच्या जीवनाचा घोळ केला.
खोटं आहे. ए खोटं आहे.
तू अजिबात नाही तुला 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 फोन पे चालत नाही, खोटा आहे फोन पेच.
निघायच नाही. ए खोटं आहे.
हा तू बाहेर हो, तू
पूजा
निघा बाहेर.
बाहेर हो,
बाहेर निघायचं नाही, निघायचं नाही अजिबात निघायचं
निघतच नाही. निघतच नाही. तू निघ की बाहेर, तू निघ की बाहेर.
माझं सोपा आहे, सगळ्यांचं आहे माझं.
हा, मग माझं बी काय सगळं.
परदेश निघा बाहेर.
निघायचं नाही,
परदेश बाहेर निघायचे.
तिला बाहेर काढ, बाहेर काढ तिला.
निघायचं नाही, निघायचं नाही,
हा काढ बाहेर,
निघायचं बाहेर निघायला तुम्ही.
चल बाहेर, चल बाहेर,
ए, अजिबात निघत नाही बाहेर.
तू बाहेर हो, चल तू बाहेर हो.
निघायचं नाही बाहेर.
हो, मी शिकवेन.
बाहेर निघ तुला.
नाही निघत मी.
हा काढ तिला, सोड, मी धरतो.
मी निघतच नाही बाहेर.
हा, काढ तिला वडून काढ, वडून काढ, वडून काढ.
मी निघतच नाही.
लय दंडगाव करतो यासाठी खाऊन पाळलंय तुला.
नाही नाही, वड वड
हा तुझी तुला ऐकत नाही का?
खायलाच पाहिजे ना, मला.
खाल्लं बाजार.
हा, खायला घातलं.
वड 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 तिला, वड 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 फुटू दे, वड.
सगळ्या बांगड्या फोडल्या माझ्या. मी निघतच नाही, निघतच नाही.
निघ बाहेर परदेशी बाहेर. तुला परदेश बाहेर निघ म्हणते.
आमच्या घरात येऊ नकोस. हा वड वड, सोफा शेडवर बसती या. हा पैसे
हा? मला दादागिरी करते काय? एवढं दाखवून करून काय राहिलं?
पैसे दिले तुम्ही
हा?
एवढं फोन पेला तुला नोटिफिकेशन दाखवून. हा लाव कडी, लाव कडी.
किती कोटी येत आम्हाला बघू दे. काय दादागिरी आणि काय नवरा बायकोचं बोलणं. दिराला मी चांगली समजून शिकल्या सवरलेला दीर. हा? शिकून सवरून आम्हाला काय लावायला झाली तर आलं काय?
फोन पेला खोटं ठरवते, फोन पेला फोन पे धावते मी, फोन पेचं बिल लावतो तर खोटं आहे, पैसे आणलं म्हणतो.